नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर आपण अनेक वेगवेगळ्या गोष्टींची माहिती देत असतो. म्हणजे आत्ताच मध्ये मी व्हिडिओ पोस्ट केला होता ज्यामध्ये सांगितलं होतं की ग्रंथमची एक चांगली ऑफर होती आणि त्याच्याद्वारे जर तुम्ही पुस्तकं मागितली तर तुम्हाला मोफत पुस्तकं मिळणार आहे. तर अनेक जणांनी तिथे ऑफर ती घेतली होती आणि त्यांना पुस्तकही मिळालीत. बऱ्याच जणांनी फोटोही पोस्ट केले कमेंटमध्ये की आम्हाला हे पुस्तक मिळालं. त्यामुळे त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे वाचकांसाठी काही वेगवेगळ्या ऑफर आहेत का, खास करून मराठी, तर त्याची माहिती पण मी या चॅनलवर देणार आहे, जेणेकरून जो मराठी वाचक आहे त्यांना अगदी सवलतीत पुस्तके मिळतील आणि घर बसल्या मिळतील. तर आजही अशी एक ऑफर आणली आहे आणि ज्याची माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ही ऑफर म्हणजे 30% सवलत, म्हणजे जी सगळी जी आपली आवडते लेखक आणि त्यांची जुनी नवीन पुस्तकं आहेत त्या सगळ्या पुस्तकांवर 30% सवलत आहे. आणि ही ऑफर कुठे आहे, कसं त्याला अवेल करायचं आहे याची माहिती आपण पाहूयात. सगळ्यात पहिले मी तुम्हाला मोबाईलवर नेते, तुम्ही मोबाईलवरनं पण ऑर्डर करू शकता. तर स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करते. तर तुम्ही पहिल्यांदा गेल्यावर क्रोम ओपन करायचं आहे तुमचं आणि तिथे बऱ्याच पुणेकरांना हे नक्कीच माहिती असेल, akshardhara.com. Okay, akshardhara.com तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ते क्लिक केल्या केल्या अशी स्क्रीन तुमच्या समोर येणार आहे. तर या अक्षरधारा मध्ये अनेक दिवाळी अंक, म्हणजे जवळपास सगळे मोठे दिवाळी अंक, नोन दिवाळी अंक याच्यामध्ये असतात. म्हणजे मी स्वतःही दिवाळीत दरवर्षी अक्षरधारामध्ये जाऊन बरेच दिवाळी अंक घेते. तर या वर्षीही तिथे सवलत चालू आहे सगळ्या दिवाळी अंकावर, जवळपास 25% सवलत चालू आहे. तुम्ही इथे पाहू शकता की धनंजय जो 400 रुपयाचा अंक आहे तो 360 आहे. नंतर भरपूर तुम्हाला इथे नावं दिसत आहेत. ओके, सो या दिवाळी अंकांवर सगळ्यांवर सवलतीत तुम्हाला जर घ्यायची असतील तर इथे तुम्ही घेऊ शकता. सगळे लेटेस्ट दिवाळी अंक आहे ज्याची प्राइस, ओरिजिनल किंमत किती आणि आत्ताची किंमत किती आहे हे इथे त्यांनी नमूद केलेलं आहे. हे तुम्ही मागवू शकता, घरपोच तुम्हाला हे अंक येणार आहेत. ओके, याशिवाय दुसरी चांगली ऑफर दिवाळी अंकाबरोबरच दुसरी इकडे तुम्ही इकडे पाहिलं तर 30% सवलत तुम्हाला इथे मेनू मध्ये दिसतंय, तर तिथे क्लिक करायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बघा ह्यांची ऑफर आहे 30 वर्षपूर्तींचा आनंद, 30 वर्ष झालीत अक्षरधारांचा, त्यामुळे 30 दिवसांसाठी सलग 30% सवलतीत पुस्तकं. तर इथे तुम्ही बघा की 30% पुस्तकं सगळ्या मोठ्या आणि बेस्ट सेलिंग बुक्सवर आहे. म्हणजे एक होता कारवर बघा 190 रुपयात मिळतंय. मृत्युंजय जे सगळ्यात जास्त वाचलं जातं 460चं पुस्तक 322 ला.
नंतर आहेत भरपूर खाली इथे तुम्हाला दिसत असतील, ययाती आहे, बनगरवाडी आहे, तर अग्निपंख आहे. इथे जवळपास भरपूर पेजेस, आता मी खाली खाली स्क्रोल करत गेले तर जी पुस्तकं पाहिजे ती तुम्ही तिथे बघू शकता आणि त्याच्यावर बघा प्रत्येक पुस्तकावर सवलत आहे. सो अशी सवलत खूप वेळा मिळत नाही. म्हणजे ही सवलत जी चालू झाली आहे ती ऑक्टोबरला चालू झाली आणि आता एक महिना 30 दिवसांपर्यंत चालू आहे. तर तुम्हाला जे पुस्तक हवं आहे ते जरूर इथून आत्ताच मागवून घ्या, कारण इतकी चांगली सवलत परत कधी नसते. सो या सवलतीत तुम्हाला पुस्तकं दिसतील. याशिवाय तुम्ही भारतात असाल किंवा कुठे ही इथे ऑफर कालावधी त्यांनी दिली आहे बघा, 17 ऑक्टोबर ते 24 नोव्हेंबर. तर 24 नोव्हेंबर 2024 पर्यंत ही ऑफर आहे आणि जरूर 114 प्रोडक्ट्स त्यांनी लिहिलेत. तर इथे तुम्ही फिल्टरमध्ये गेलं तर अवेलेबिलिटी वगैरे एवढी सगळी पुस्तकं त्यांची आहेत इथे. तुम्ही एकदा वेबसाईटवर पण बघू शकता किंवा मोबाईलवर पण बघा, सर्चमध्ये पण टाकून बघू शकता. तुम्हाला कुठलं पुस्तक हवं असेल तर इथे सर्च टाकायचं आणि पुस्तकाचं नाव टाकायचं, तर तेही तुम्ही बघू शकता. तर ही ऑफर खूप चांगली आहे. तुम्हाला आवडीचं तुमचं कुठलं पुस्तक असेल तर बघून घ्या. न्यू अरायवल्स पण आहेत. ओके, मराठी बरोबर हे बघा, जी नवीन पुस्तकं आहेत त्याच्यावर 10% सवलत दिली आहे, जी जुनी आहेत त्याच्यावर 30% आणि जी नवीन पुस्तकं आहेत त्यांच्यावर 10% सवलत आहे. मराठी बरोबरच आता इथे आपण जर पाहिलं तर इंग्रजी पुस्तकं पण काही काही आहेत, English books, okay, subjects. So तुम्हाला ऑटोबायोग्राफी कुठलं जे पाहिजे, चिल्ड्रन्स बुक वगैरे, सो सगळ्यावर इथे 10% सवलत आहे. सो तीही आहेत, लहान मुलांची पुस्तकंही आहेत. या इकडे जर पाहिले इंग्लिश बुक्स म्हणजे लहान मुलांची पुस्तकं, non fiction, fiction, novels, psychology. So ही मराठी, ही इंग्लिश पुस्तकं आहेत. काही काही सेट पण आहेत, तर सेटही तुम्ही ऑर्डर करू शकता, ती पण चांगले आहेत. म्हणजे 4-5 बघा, काही काही सोल्ड आउट पण झाली आहेत. सो लवकरात लवकर तुमची आवडीची पुस्तकांची लिस्ट काढून ठेवा आणि तुम्हाला जर मागवायचे असतील तर लगेच मागून घ्या, कारण काही काही पुस्तकं आता अवेलेबल पण नाहीयेत. ऑथर्स पण तुम्ही घेऊ शकता, गिफ्ट देऊ शकता. आणि मेन म्हणजे ही इथे बघा सगळी वैचारिक मानसशास्त्र, सो कॅटेगरी वाईज पण तुम्ही पुस्तकं शोधू शकता. सो हवं ते पुस्तक बघा, त्याची सवलत बघा आणि ऑर्डर करा. आता ऑर्डर करताना समजा हे कुठलंही पुस्तक तुम्ही सिलेक्ट केलं की ॲड टू कार्ट करायचं आहे.
ॲड टू कार्ट आणि ॲड टू कार्ट चेकआउट करताना इथे बघा, आता इथे तुमचं नाव वगैरे सगळ्या गोष्टी येणारच आणि जीपे वगैरे आहे त्यांनी पण तुम्ही पे करू शकता. सो खूप चांगलं आहे ऑफर ही, तर जरूर तुम्हाला आवड असेल तर मागवून घ्या आणि मागितलं पुस्तक तर कळवा तुम्हाला किती ऑफरमध्ये कसं चांगलं मिळालं का. याशिवाय अक्षरधारा ह्या दुकानात जाऊन पण तुम्ही याच ऑफरमध्ये घेऊ शकता. म्हणजे मी दिवाळी अंक ऑनलाईन नव्हते मागितले, माझ्या जवळ आहे अक्षरधारा बुक स्टोअर, सो तिथे जाऊन मी दिवाळी अंक म्हणजे 400चा होता, तर मला एक 10-15 दिवसापूर्वी जेव्हा प्रॉपर दिवाळी चालू होती त्यावेळेला मला 100 रुपये ऑफ मिळालं. सो 300 रुपयामध्ये अंक मिळाला एक आणि छान ऑफर होती. सो तुम्हाला हीच माहिती द्यायची होती सगळ्यांना आणि सांगा कसं मिळाले. धन्यवाद.